हाय हॅलो नमस्कार. तर आज मी बनवणार होते अंडा राईस. म्हटलं चला तुमच्याबरोबर पण ही रेसिपी शेअर करूया. यासाठी सगळ्यात आधी मी इथे घेतला फॉर्च्यूनचा राईस. तो मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतला. त्यानंतर एका चाळणीत काढून ठेवला आणि इकडे आपण बॉईल केलेले एग्स घेऊन त्यावर कट मारणार आहोत, कारण जेव्हा आपण एग्स मसाल्यामध्ये फ्राय करण्यासाठी टाकतो त्यावेळेस मसाला छान अंड्यांमध्ये मुरला जातो, त्यासाठी आपल्याला असे कट मारून घ्यायचे आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर इथे मी घेतलेले आहेत काही घरगुती मसाले जे आपण घरात रोजच्या भाजीसाठी वापरतो. हे फार काही वेगळे मसाले ॲड करण्याची गरज नाही. तर इकडे माझ्याकडे होतं दम बिर्याणीचं भांडं, जे की मी आत्ता इथे अंडा राईससाठी वापरणार आहे. सगळ्यात आधी मी यात ऑइल गरम करून घेतलं, त्यामध्ये मी शहाजिरा ॲड केला. शहाजिरा आणि तेल हे छान गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. कांदा छान परतून घ्यायचा आहे, छान फ्राय करायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांद्याला फ्राय करून घेतलेला आहे. त्यामध्ये ॲड करणार आहोत टोमॅटो. टोमॅटोची क्वांटिटी ही कधीही कांद्यापेक्षा कमीच असायला हवी. तर इकडे आपण ॲड करणार आहोत हिरवी मिरची. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला ॲड करायची तर करा किंवा नकाही करू. तर त्यामध्ये मी चवीप्रमाणे थोडंसं मीठ घातलेलं आहे. मिठाने कांदा आणि टोमॅटोला सॉफ्टनेस येतो आणि त्यासोबतच आपण आलं लसणाची पेस्ट पण इकडे घातलेली आहे. आता आपण सगळे मसाले यामध्ये ॲड करणार आहोत. खूप साधी, सोपी आणि सिंपल ही रेसिपी आहे. फार काही तामझाम नाही आहे, खूप काही असे मसाले वगैरे पण इन्ग्रेडियंट्स पण ॲड करायचे नाही आहेत. खूप इझी आणि सोपी झटपट होणारी ही रेसिपी आहे. आता आपण मसाले छान फ्राय करून घेतलेले आहे. एक दोन ते तीन मिनटं आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून काढल्यानंतर बघा किती छान ऑइल त्या मसाल्यांना सुटलेलं आहे आणि एवढं छान चमचमीत तेल सुटलेलं आहे मसाल्याला. त्यामध्ये आपण एग्ज ॲड करणार आहोत. अंडी छान फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते तीन मिनटं ह्याला छान फ्राय करायचं आहे. एका बाजूला गरम पाणी करून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. पाणी फार आपल्याला ॲड करायचं नाही आहे, कारण आधीच आपण राईस वॉश करून ठेवलेला होता, पाण्यातनं काढून ठेवलेला होता, त्यामुळे इथे जास्त पाणी घालण्याची गरज नाही. तर मी इथे थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता ह्या पाण्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. जेव्हा पाण्याला उकळी येते तेव्हा थोडंसं सगळे मसाले वगैरे सगळं मिक्स झालेलं असतं. आणि आता आपण याच्यामध्ये राईस ॲड करणार आहोत. तर हळूहळू मी इकडे राईस ॲड केलेला आहे आणि हे ॲड केल्यानंतर ह्याला फार हलवायची गरज नाही आहे. हलक्या हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक दहा ते पंधरा मिन मिनिटं, म्हणजे त्याआधी तुम्ही यात मीठ कमी असेल तर तेही घालून घेऊ शकता. माझ्याकडे कमी झालं होतं म्हणून मी यात मीठ घातलं. आणि आत्ता मी इथे दहा ते पंधरा मिनिटं ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे.
तुम्ही जर पंधरा मिनटं झाकण ठेवत असेल तर मध्ये एकदा चेक करा. मी एक दहा ते पंधरा मिनटाच्या आतच मी हे सगळं एकदा चेक केलं होतं, तर माझी बिर्याणी बनवून रेडी होती. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सोप्या पद्धतीने असा हा अंडा राईस, अंडा बिर्याणी जी काही असेल ती रेडी झालेली आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या व्हिडिओला फॉलो करत राहा. सो बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.